जय शिवराय मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आपण आजच्या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. तर मित्रांनो, आता आपण आहोत ते जवाहर चौकामध्ये आहोत आणि आता आपण निघालो आहोत ते धुतपापेश्वर घाटी ह्या ठिकाणी निघालो आहोत. इथे धुतपापेश्वर युवक मंडळ यांच्यातर्फे आज सत्यनारायणाची पूजा आहे आणि ही पूजा आहे सत चौसष्टावं वर्ष आहे ह्या पूजेचं. तर त्या निमित्ताने आपण आता निघालो आहोत. आणि पाहत आहे खटवाडचा रस्ता, रस्त्याचं काम अजून चालू आहे. जवळजवळ महिना दीड महिना काम चालू आहे रस्त्याचं, अजून पूर्ण झालेलं नाही आहे. पाहत आहे आपण, बरोबरच खूप खराब रस्ता झालेला होता, परंतु आता हा एक चांगला असं डांबरीकरण झालेलं आहे रस्त्यावर. थोडासा तिथे भाग शिल्लक आहे रस्त्याचं काम करायचं. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत जिथे आता सत्यनारायणाची पूजा आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. पाहता या बाजूला इकडे महाप्रसादाची व्यवस्था आहे. आता बरोबर सात वाजता इथे महाप्रसाद सुरू होईल आणि इथे तयारी पाहताय आपण, इथे आता महाप्रसादाची तयारी चालू आहे. पाहताय आपण महाप्रसादाची इथे जोरदार तयारी चालू आहे. थोड्याच वेळात इथे साधारण सात साडेसात वाजता इथे महाप्रसादाला सुरुवात होणार आहे. आणि बघताय आपले कॅटरिंगवाले आलेले आहेत, आमच्या लांजातले आहेत,
इकडं आता एक चाळीस एक वर्ष झाली.
चार वर्ष इकडे येत आहे. हां, कसं वाटतं इकडे?
आम्हाला तर चांगलंच वाटतंय. आम्ही मित्रमंडळीचाच हा कार्यक्रम असतो.
हां हां, दरवर्षी इथे महाप्रसाद असतो. हां हां, तर पाहताय हे आपले लांजातले कॅटरर्स आहेत, तसंच त्यांचे सहकारी वगैरे इकडे आलेले आहेत. इकडे काय चपाती होते, पुरी.
महाप्रसादाच्या कक्षातून बाहेर आल्यानंतर समोरच इथे श्री मारुतीचं मंदिर आहे. इथे हनुमान जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. तसंच आपण हे लाइटिंग वगैरे बघताय, डेकोरेशन पाहताय. हे आमचे राजापूरचे प्रसिद्ध डेकोरेटर आर्यन डेकोरेटर्स यांचं हे पूर्ण लाइटिंग आहे आणि डेकोरेशन आहे. खरोखरच खूप सुंदर असं डेकोरेशन आहे. पाहताय आपण आता दिवसा आपण शूट करत आहोत, त्यामुळे आपल्याला लाईटचा इफेक्ट थोडा कमी वाटेल. आणि आता आपण आलो होते अगोदर श्री सत्यनारायण महापूजेचं आपण दर्शन घेऊया. आणि आपण हे डेकोरेशन पाहत आहात ते आहे आपल्या राजापूरचे प्रसिद्ध आर्यन डेकोरेटर्स. आपण पाहताय हे यांचे प्रोप्रायटर आहेत. आर्यन काय? आता सत्यनारायण महापूजेचं आपण दर्शन घेऊया. खूप सुंदर असं डेकोरेशन बनवलेलं आहे पूजेचं. आपण चलचित्र पाहत आहे शिवशंकरांचं.
आज आमचं धुतपापेश्वर युवक मंडळातर्फे हळदी कुंकाचा आणि पूजा गेल्या वर्षी एक राहिली होती, दोन पूजा आपण आज यंदा घातलेल्या आहेत.
हां हां
अ, खूप महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आपल्याकडे संध्याकाळी सात वाजता राजापूरवासियांना आहे. आणि एक अ, ह्या निमित्ताने आमच्या वाडीतर्फे म्हणजे धुतपापेश्वर युवक महिला मंडळ आणि युवकतर्फे आज हळदी कुंकाचा एक कार्यक्रम ठेवलेला आहे.
हां धन्यवाद.
घे.
तर पाहता इथे मोठ्या प्रमाणामध्ये महिला वर्ग आलेला आहे. आता इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. हां,
नमस्कार, स्वाती बोटले, माजी नगरसेविका. धुतपापेश्वर युवक मंडळाची स्थापना एकोणीसशे बासष्ट साली झाली आणि त्यावेळेपासून इथे दरवर्षी सार्वजनिक पूजा, त्यानिमित्ताने भजनाचे कार्यक्रम असतात. पहिल्यांदाच आता ह्या वर्षी आम्ही महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम समारंभ स्था हे केलेला आहे, चालू केला आहे. आणि आत्ताच आम्ही रामतांडव स्तोत्र इथे देवाच्या चरणी आमची प्रार्थना सेवा थोडीशी केलेली आहे. आणि आमच्या इथे तसं म्हणाल तर सर्वच जाती धर्माचे लोक आहेत, तर सगळे अगदी आनंदाने सर्व कार्यक्रमाला हजर असतात. हळदी कुंकूसाठी सुद्धा तर तुम्ही बघू शकता. तर इथे एक खेळीमेळीचं वातावरण आमच्या मंडळाचं आहे आणि त्याच्यातूनच असे कार्यक्रम दरवर्षी घडत असतात.
या या जरा या शूटिंग मध्ये सगळ्यांनी या आपल्या
आपण जो आता बॅनर पाहत आहात ते आहेत अनिल कृष्णा बिर्जे कैलासवासी. तर हे माजी अध्यक्ष आहेत या मंडळाचे, श्री धुतपापेश्वर युवक मंडळ. आणि आज इथे पूजेनिमित्त आपण आता इथे आलेलो आहोत आणि इथे आता मान्यवर व्यक्ती आहेत, तर त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत मंडळाविषयी, तसंच या सत्यनारायण पूजेविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत.
आणि राजापूर रा धुतपापेश्वर घाटीवरचं धुतपापेश्वर युवक मंडळ एकोणीसशे बासष्टपासून याची स्थापना झालेली आहे.
बासष्ट पासष्टपासून
तिथपासून हे कार्यरत आहे. विविध कार्यक्रम या मंडळातर्फे राबवले जातात. प्रतिवर्षी सत्यनारायणाची पूजा, सार्वजनिक पूजा वाडीतर्फे घातली जाते. तसंच होलिकोत्सव, गणेशोत्सव, गणेशोत्सवात सार्वजनिक वाडीची मिरवणूक, विसर्जन मिरवणूक हे सगळे कार्यक्रम आणि इतरही महिला महिलांचे हळदी कुंकू वगैरे असे कार्यक्रम राबवले जातात. आता या मंडळाचे नूतन अध्यक्ष श्री नरेंद्रजी कोंबेरकर हे यांची नियुक्ती झालेली आहे. त्यांच्या याच्यात सर्व मंडळीही त्यांच्या याच्याखाली काम करत आहे.
एकोणीसशे पासष्टला पूजा चालू केली आणि त्या पूजेला कधीही मध्ये पद खंड पडला नाही. आणि हे जी वर्गणी मागितली जाते ही संपूर्ण वाडीत बाहेर कुठे वर्गणी मागत नाही. आणि ज्या वर्गणीमध्ये मागून जो जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचा कार्यक्रम होईल असं बघितलं. याच्या आधी पिक्चर वगैरे आणत जात नसे, पण आता पिक्चरला कोण लोक येत नाही, भजनाला पण येत नाही मोबाईलची हे असल्यामुळे. पण बऱ्याचशा यांचं अध्यक्ष पण बदलले, त्यामुळे मोठा असा कार्यक्रम भोजनाचा वेळ ठेवायचा सगळ्यांनी ठरलं. आणि एकही वर्गणी मागितली असतानासुद्धा पूजेचा एकही पैसा इकडे तिकडे होत नाही. एकोणीसशे पासष्टपासून हा हिशोब अजूनही बघताय. आणि नवीन आता मुलं तयारही झाले आहेत. जे आमच्या आधी कधी पेडणेकर होते, बोठे भाऊसाहेब होते, त्या लोकांनी पूजा चालू केली.
आणि ती शेवटपर्यंत अजून साठ वर्ष झाली.
अच्छा, धन्यवाद. आमचे गुरुजी बोलत आहेत.
आधी महिला आपण जी मुलाखत घेत आहे, मला आनंद वाटतो की हे धोपेश्वर घाटी हे नाव जे आहे हे फार पूर्वीपासूनचं नाव, धोपेश्वर स्थापन झाल्यापासूनचं नाव आहे धोपेश्वर घाटी.
हां.
कारण जवाहर चौकापासून जे सुरुवात होते ती धोपेश्वरच्या देवळापर्यंत ही घाटी जाते आणि म्हणून या घाटीला एक महत्त्व आहे की धोपेश्वर घाटी म्हटलं जातं.
हां
आणि या धोपेश्वर घाटीवरती आम्ही सगळे रहिवासी राहतो, याचा आम्हाला अभिमान वाटतो.
हां. आणि धोपेश्वर आमचं हे ग्रामदैवत आहे.
हा ग्रामदैवत आहे आणि या ग्रामदेवतेचं नावाने आम्ही या ठिकाणी राहतो आणि या वाडीलाच आमच्या नाव मुळात धोपेश्वर घाटी असं पडलेलं आहे पूर्वीपासून. आमच्या सरकार दरबारी देखील धोपेश्वर घाटी हेच नाव पडलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला त्याचा एक अभिमान आहे. दुसरी गोष्ट अशी की पूर्वीच्या जर मागचा एक इतिहास जर बघितला आपण तर त्यावेळी आपण एवढी तरुण मंडळी जी आहे यांना त्या इतिहासातलं थोडीशी माहिती नाही आहे की जवाहर चौक जो आहे तर जवाहर चौकापासून धोपेश्वर घाटीला जिथे सुरुवात होते या ठिकाणी पहिले आमची सत्यनारायणची महापूजा व्हायची आणि त्या पूजेमध्ये आमच्या ज्या पताका लागलेल्या असायच्या त्या धोपेश्वर घाटीपासून जी मशीद आहे आत्ता राजापूरची तिथपर्यंत पताका असायच्या.
हां हां
तिथे भजनांचा एक जलसा चालायचा, कारण त्यावेळी इतर कार्यक्रम कोणतेही नव्हते, टी व्ही नव्हते, इतर कुठलेच कार्यक्रम नव्हते. म्हणजे करमणुकीचे जे साधन आहे किंवा एखाद्या कार्यक्रमाच्या वेळी एखादा कार्यक्रम आपण लोकांना ऐकण्यासाठी ठेवावा असा कुठलाच एक म्हणजे हे नव्हती, कार्यक्रमच नव्हते कसले, फक्त एकमेव म्हणजे भजन.
हां. अच्छा. हं, हं. हां.
आणि हे भजनाचा जो कार्यक्रम आहे हा भजनाचा कार्यक्रम आहे राजापुरामध्ये बऱ्याच ठिकाणी भजनी मंडळ होती आणि त्या मंडळांचे तिथे जलसा चालायचा, त्याला झगडा म्हणतात, त्या पद्धतीचे झगडे व्हायचे.
हं, हं.
आणि त्याच्यात आमच्या राजापूरचं नाव म्हणजे धोपेश्वर घाटीचं नाव हे एक नंबरला असायचं. त्याला कारण असं आहे की जे सावळाराम बिर्जे म्हणून जे बुवा होते हे संगीत क्षेत्र क्षेत्रामध्ये अतिशय म्हणजे पुढच्या लेवलचे होते. म्हणजे त्यांना संग पेटीवर बसल्यानंतर सहजासहजी ते हात मारत असत, इतके म्हणजे अतिशय चांगले. त्यांना मध्यंतरी टी व्हीच्या ह्यालावरती बोलवण्यात आलं होतं अलीकडच्या काळामध्ये, पण ते गेले नाहीत कारण वयोवृद्ध झाल्यामुळे ते जाऊ शकले नाही.
हां.
अशी व्यक्ती आमच्या या धोपेश्वर घाटीमध्ये निर्माण झाली आणि त्यांचे बरेचसे शिष्य या राजापूर तालुक्यामध्ये आहेत की जे आज भजनं चांगल्या प्रकारे करू शकतात. अशा या याच्यामध्ये शेवटी लोक यांना असं वाटायला लागलं, पहिले ते बा बाहेर जायचे ब बुवा म्हणून इतरांच्या मंडळामध्ये, नंतर मग इथली जी काही स्थानिक मंडळ अशी होती की उदाहरणार्थ एक गंगाराम साखरकर म्हणा किंवा एक तांबे आमचे श्रीपाद तांबे, दादा बिर्जे, अशी अनेक मंडळी आहेत, काकाजी वगैरे, यांच्या डोक्यामध्ये अशी कल्पना आली की आपला बुवा, आपल्याकडचे बुवा जर बाहेरच्यांना मार्गदर्शन करतायत तर आपण देखील एक मंडळ स्थापन करून त्या ठिकाणी आपण भजनाचा कार्यक्रम करावा. आणि या दृष्टिकोनातून त्यांनी भजनी मंडळ स्थापन केलं. मग त्या भजनी मंडळाला जवळजवळ आज शंभर वर्ष होऊन गेली असतील. कारण माझ्या माहितीप्रमाणे माझे वडील माझे वडील जे सांगायचे किंवा त्या भजनामध्ये आम्ही जे बुवांचं नावं घेतो त्यामध्ये सावळ्या बिरज्याच्या अगोदरची काही दोन नावं घेतली जायची, त्यांचा जय जयकार केला जायचा.
हम्म.
याचाच अर्थ हा शंभर वर्षाची परंपरा या भजनी मंडळाला होती. आणि हे भजनी मंडळ हे झाल्यानंतर हळूहळू हे जे एकंदरीत वातावरण सगळं जे बदललं, याचा म्हणजे भजनं हा जर थोडंसं मागे पडत गेलं आणि निरनिराळ्या फॅसिलिटीज ज्या तरुणांमध्ये निर्माण झाल्या त्या दृष्टिकोनातून शेवटी आम्हाला असं वाटायला लागलं की भजनी मंडळाच्या जोडीला आपलं जर एखादं युवक मंडळ असेल तर ते अधिक काम करू शकतं.
हम्म.
पण आम्ही म्हणजे जे जुने लोक होते त्यांच्या मार्गदर्शनाखालीच पहिल्या सुरुवातीला त्यांनी आधी अगोदर हे मंडळ स्थापन केलं, पण त्या मंडळाला त्यांनी नाव दिलं नव्हतं. त्यांनी एवढंच केलं की आपण एक पूजा इथे या ठिकाणी घालावी, कारण कुठलाच कार्यक्रम आहे पूजा घालावी.
हां.
त्याप्रमाणे ते म्हातारी माणसं असून देखील ते त्या काळामध्ये वर्गणीसाठी संपूर्ण या वाडीमध्ये फिरायचे आणि छोटीशी का पूजा असे ना त्यांनी इथे सुरुवात केली. होळीची सुरुवात देखील त्यांनीच केली. आणि अशा या याच्यामध्ये शेवटी असा आमचा विचार आला की आम्हाला ज्यावेळी निमंत्रणं बाहेरून यायला लागली त्यावेळी मग कुठल्या नावाने कोणाला निमंत्रण द्यायचं म्हणजे वाडीला सगळ्यांना समजेल.
हम्म.
त्यावेळी तसं काय म्हणजे गावकार किंवा ही अशी पद्धतच काही नव्हती. त्यामुळे जे कोण वरिष्ठ असतील किंवा ज्यांच्या ह्याच्या देखरेखाली किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही वाडी चालते अशा माणसाकडे ती चिठी यायची. आणि अशी चिठी यायला लागल्यानंतर काही वेळा काय व्हायचं की त्या ज्याला चिठी दिली त्याला जर लक्षात नसेल तर तो समारंभ आम्हाला आम्ही वंचित माणसांनी चालू केली आणि त्याच्यानंतर युवक मंडळ स्थापन झालं. मग युवक मंडळाचा पहिला कार्यक्रम म्हणजे आम्ही एक Cricket स्पर्धा भरवल्या किंवा इतर काही असे सांघिक खेळ वगैरे यांच्या स्पर्धा भरवल्या आणि त्याच्यातून हे मंडळ उदयाला आलं. आणि डी सी सी म्हणून म्हणजे धोपेश्वर Cricket क्लब ह्या ज्या याच्यातून आम्ही संपूर्ण राजापूर तालुक्यामध्ये प्रसिद्धी आमची झाली या मंडळ Cricket टीममधून.
हम्म. Cricket टीम पण होती त्यांची. हां.
आणि त्याच्या प्र प्रसिद्धी झाल्यानंतर हळूहळू या मंडळाकडे इतरांचं देखील लक्ष जायला लागलं आणि ते देखील आम्हाला मग बोलवायला लागले की तुम्ही या, आम्हाला देखील मार्गदर्शन करा.
हां.
असे आम्ही काही मंडळाला देखील मार्गदर्शन केलेलं आहे. आणि अशा प्रकारचे आज जवळ बासष्ट वर्ष झाली.
हम्म.
मला आता माझं वय जवळ चौऱ्याहत्तर वर्ष आहे. मग तेव्हापासून पहिल्या पूजेपासून मी या ठिकाणी वावरलेला आहे, त्यामुळे मला पूर्ण माहिती आहे.
अच्छा.
त्यावेळी फार मोठा, आता जेवढा झगमगाट दिसतोय एवढा त्या काळामध्ये नव्हता, परंतु सांघिक भावना मात्र चांगली होती.
हां.
की आता दुसरं एक वैशिष्ट्य आमच्या मंडळाचं असं आहे की आम्ही आधी मुळात वर्गणी ही वाडीमध्येच जमा करतो, वाडीच्या बाहेर एकही पैसा घेतला जात नाही. परंतु एखाद्याने जर आणून दिली की मला तुमच्या डी सी युवक मंडळाला मदत करायची आहे आणि म्हणून आम्हाला तुम्हाला एक आम्ही मदत देतो, तर आम्ही ते स्वीकारतो.
हं.
परंतु स्वतःहून आम्ही कोणाकडे पैसे मागत नाहीत. आम्ही आमच्या वाडीमध्ये जेवढी माणसं आहेत त्यांच्याकडूनच पैसे घेतो आणि जे इतर काही बिराडकरी वगैरे असे जे आलेले असतात ते स्वखुशीने आमच्या या मंडळाला सहाय्य करतात आणि त्या पैशातूनच आम्ही सगळे कार्यक्रम साजरे करतो.
हां.
दुसरी गोष्ट आहे, वैयक्तिक भांडणं ही प्रत्येक ठिकाणी असतात. वैयक्तिक भांडणं म्हणजे घराच्या आजूबाजूला अशी भांडणं एकमेकाची असतात, नाही असं नाही, परंतु त्याचा परिणाम मंडळावर कधी झाला नाही. वैयक्तिक भांडणं घरामध्ये, परंतु ज्यावेळी आपण सांघिक म्हणून एकत्र येणार आहोत त्या ठिकाणी कुठल्याही भांडणाचा परिणाम तिथे दिसणार दिसत नाही आणि यापुढेही तसं दिसणार नाही, एवढी मी ग्वाही देतो आणि माझी मुलाखत संपवतो.
हां. धन्यवाद, खूप छान माहिती दिली. आपण पाहिला त्यांच्या मार्गदर्शनाकडून हे.
जगू
बोला सर.
एकोणीसशे बासष्टच्या स्थापनेनंतर आमचा जन्मसुद्धा त्यावेळेला नव्हता, पण पहिले आभार मानेन तर ज्यांनी हे मंडळ स्थापन केले, म्हणजे आमचा जन्मसुद्धा नव्हता, ज्यांनी हे मंडळ स्थापन केलं त्यांचं पहिलं मी ऋणी आहे, पहिला आभारी मानेन की आत्ता जे बाळगोपाळ आत्ता जे एकत्रितरित्या आले ते कार्यक्रम राबवत आहेत.
हां. हं.
आता राटे गुरुजींनी सांगितलं, सतीश राटे, भाऊ राटे आम्ही म्हणतो त्यांना, त्यांनी सांगितलं, तांबे गुरुजींनी बऱ्यापैकी माहिती म्हणजे सगळीच बोलायला काय शिल्लक ठेवलेलं नाही. पण हे सर्व माझे जे सैनिक आहेत पाठी उभे, त्यांच्या वतीने मी दोन शब्द बोलतोय. ते कसं की आज हे मंडळ नावारूपाला आलं, त्याला कोणतरी एक कारणीभूत असावं लागतं, एक आधारस्तंभ ज्याच्याकडे आपण बघतो, ज्याच्यावर म्हणजे ज्याच्याकडे बघितलं जातं, मोठ्या आशेने बघितलं जातं. म्हणजे आज ही खंत वाटते मला ह्या इथे बोलताना, पण मला खरोखर भरून आलं की अनिल कृष्णा बिरजे ज्यांनी या मंडळाची धुरा गेली अनेक वर्ष म्हणण्यापेक्षा चाळीस पंचेचाळीस वर्ष सांभाळली आणि त्याच्याबरोबर एक लहान भावाप्रमाणे भाऊतुल्य माझा माणूस, तो त्याच्याबरोबर आम्ही काम केलं आहे आजपर्यंत. तर त्यांनी हे मंडळ हे नावारूपाला आणलेलं आहे, त्यांनी हे मंडळ नावारूपाला आणलेलं आहे. आज भरून येतं आहे. आज एक गोष्टीची कमी वाटते, ते चालत नाही. काय जाती फक्त दोनच, एक स्त्री आणि एक पुरुष. आज तुम्ही बघितलं तर आमच्या वाडीमध्ये सय्यद आणि पाटणकर ही दोन मुस्लिम समाजाची घरं आहेत, पण आवर्जून त्यांची माणसं असायची की आपली वर्गणी मागायची कधी पूजेची, बाकीचे कार्यक्रम आले कसं ढोल ठरवायचे कसे. आज इथे नुरुद्दीन सैद, आम्ही सकाळीच बोललो सर्व त्यांच्याशी, पण ते आज इथे आहे, आता आपल्यामध्ये नाही, मुंबईला कामानिमित्त तिथे आहेत. पण हे बाकीच्या सगळ्या गोष्टी आज आम्ही हे सगळं करायला कारणीभूत का की आपल्या मुलांना माहीत नाही. आज अंडरआर्म Cricket स्पर्धा तुम्ही खूप ठिकाणी तुम्ही तुम्हाला म्हणजे बोलवतात सर्व बाईट वगैरे घ्यायला सगळीकडे, म्हणजे जसा इंटरनॅशनल गेम आत्ता जसा प्रख्यात आहे पूर्ण जगामध्ये, ऑल ओव्हर इंडियामध्ये, मग त्याच प्रकारचा अंडरआर्म मग डे असेल, नाईट असेल, का लिमिटेड ओव्हरमध्ये असेल, अनेक लाखा लाखाची बक्षिसं असतात.
हं.
मुंबई गोराईमध्ये केवढी मोठी टुर्नामेंट होती तुम्हाला कदाचित माहिती त्याच्या मनात असते पण स्पर्धेला लागणारा इकॉनॉमी जो खर्च, म्हणजे मुळात जो खर्च लागतो, आर्थिक जे आर्थिक बळ लागतं ते तसेच प्रत्येक मंडळात साऊंड नाही, तर ते आर्थिक परिस्थिती सदन नाही प्रत्येकाची. मग लोकांकडे मागायचं, हे करायचं ते करायचं, मग त्यांची पावती बुकं संपवून दे. पण आम्ही आमच्या वाडीचा कधीच पावती बुक कधीही फिरवलेलं नाही कुठे. आम्ही आमच्या वाडीचे जे साठ पासष्ट सत्तर जे उमरे आहेत, उमरे म्हणतो गावठी मच्छीवर त्याचा उल्लेख करतो, तर त्या उमऱ्या व्यतिरिक्त कुठे आम्ही त्याचे पैसे जमा केलेले नाहीत किंवा कुठेही मंडळाचाच पैसा जो येतोय त्याचा कुठेही गैरवापर केलेला नाही किंवा कुठलाही मु आमच्या वाडीतला मुलगा तुम्हाला कुठेही असं वायफळ दिसणार नाही.
हां,
काय एक वचक म्हणतात वाडीचा जो अनिलने ठेवला आहे तो अजून पुढे चालूच राहणार आहे, तो पाठी राहणार नाही. जो पूर्वजांनी आणून दिले नाही त्याच्याकडे त्यांनी जो पुढेपर्यंत चालवला आणि इथून पुढे काय हे चालूच राहणार आहे कायम, त्याच्यात काही फरक होणार नाही. तेव्हा ही जे कार्यक्रम आहेत या सगळ्या कार्यक्रमाच्या रूपात आपण सगळे एकत्रित जमलो आहे, तेव्हा हे सा कार्यक्रम होतच असतात, पण ह्यातून एक संदेश द्यायचा असतो किंवा आपला एक आदर्श आमच्या धुतपापेश्वर युवक मंडळाचा, ह्या बाळगोपाळांचा, सर्व सैनिकांचा एक आदर्श, एक मेसेज जातो पूर्ण तालुका वाईज, डिस्ट्रिक्ट वाईज, जिल्ह्या वाईज सगळीकडे. तो कसा की हे मंडळ बाबा कसं आहे, का हरकत नाही, पावती बुक आपण शंभर काय पाचशे छापू, पैसे का उद्या पाच लाख रुपये गोळा करू, फंडिंग गोळा करू, पण ते गोळा करताना समोरची सगळीच माणसं पैसे देणारी सारखे नसतात. काही लोक देणारे आहेत, काही लोक पाटणा म्हणणारे काय त्यांनी कार्यक्रम केला काय, अरे आमचंच त्यांना हे आहे, आम्हीच दिले पैसे वगैरे, हे सगळ्या गोष्टी निघतात. मग ह्या सगळ्या हे सगळं ध्येय उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण आपलंच मंडळ कसं व्यवस्थित होईल आणि आपला आदर्श दुसऱ्या मंडळाला कसा देता येईल. नाही तर कार्यक्रम काय आम्ही ह्याच्यापेक्षा मोठे करू, कार्यक्रमाचा काय मोठा मोठा विषयच नाही आहे. पण आज आपल्या आपल्यामध्ये कार्यक्रम करून दाखवायचा आहे, त्या मुलांना आदर्श एक आदर्श निर्माण करून द्यायचा आहे की जशा आपल्या पूर्वजांनी कोणाकडे हात पसरले नाही, आज आम्ही पण नाही पसरले, आपण पण करायचं नाही.
बरोबर.
आपल्या स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या पायावरती जाती धर्म न बांधता आपले कार्यक्रम कसे चांगले होतील, कशा पद्धतीने होतील, आपला आदर्श कसे लोक घेतील, काय हे सगळं आम्ही ह्या ह्याच्यातून दाखवून दिले. एवढे दोन शब्द बोलून.
दुसरं काय माहिती आहे, एक मिनिट फक्त मी जरा सांगतो कसं की हे जे मंडळ आहे या मंडळाचं जे काम आहे हे अतिशय संपूर्ण आपल्या तालुक्यामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे, हे एक. दुसरी गोष्ट अशी, या ठिकाणी अशा काही व्यक्ती होऊन गेल्या की त्यांनी या वाडीचं देखील नाव मोठं केलं आहे, समजलं ना. आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये बांधकाम मंत्री जे आहे होते लरा हतनकर, हे देखील रा आमच्या घाटीवरती, धोपेश्वर घाटीवरतीच राहायचे आणि त्या ज्यावेळी मंत्री झाले त्यावेळी देखील ते इथेच राहत होते.
हम्म. हम्म.
हे एक वैशिष्ट्य आहे. दुसरी गोष्ट, भिकाजीराव चव्हाण रा राजापूर पंचायत समितीचे सभापती झाले, त्याच्यानंतर जिल्हा परिषद रत्नागिरी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले, ते देखील याच घाटीवरती राहायचे. आजपर्यंत ते इथे त्यांचा बंगला होता, त्या आजपर्यंत इथे राहत होते. त्यानंतर दुसरे सभापती आपले ह्यातले गोवातले सदानंद चव्हाण हे देखील इथेच राहायचे.
सदानंद चव्हाण.
आणि आता वैशिष्ट्य दुसरं तुम्हाला सांगतो की आता ज्या न्यायाधीश झालेले आहेत प- प्रशांत नार्वेकर यांच्या यांची मुलगी होय ना, ही जी आता न्यायाधीश झालेली आहे ती देखील बराच काळ हे आमच्या धोपेश्वर घाटीवरतीच राहिलेले आहे. म्हणजे आम्हाला सतत आशीर्वाद हे धोपेश्वरचा आहे, म्हणून या सगळ्या गोष्टी घडतात अशी आमची भावना आहे.
धन्यवाद. आपण पाहिला तर आपण आता जी भेट दिली आहे ती आपले धुतपापेश्वरचे धुतपापेश्वर युवक मंडळ यांना आपण आता भेट दिली आहोत आणि खरोखर स्वावलंबी असं मंडळ आहे. आणि ज्याच्यासाठी आपले अध्यक्ष नरेंद्र कोंबेकर जे भावूक झाले, तर इथे आपण पाहते यांचं बॅनर लावलेलं आहे, कैलासवासी अनिल कृष्णा बिर्जे. आपण पाहताय हे माजी अध्यक्ष आहेत, त्यांच्यासाठी आपण पाहिलं की अध्यक्ष खूप भाविक भावूक झाले होते. तर आपण पाहताय, तर आता आपण आता व्हिडिओ ते थांबवणार आहोत. तर पाहताय खूप सुंदर असे डेकोरेशन केलेलं आहे आणि आता थोड्या वेळात इथे आता इथे महाप्रसाद चालू होणार आहे, परंतु आपल्याला जायचं आहे पुढे, आता live ला जायचं आहे, त्यामुळं आपण थांबू शकत नाही. धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.